इथं गच्चीवर आली आहे, इतकी भारी कोथिंबीर आलेली आहे ना. मला म्हणजे मी विचार पण केला नव्हता. खाली मी खूप वेळा लावायचा प्रयत्न केला पण कधीच नाही आली. गच्चीवर लावली तर इतकी मस्त आलेली आहे. इथे आपले असे कारले झालेले मस्त रेडी, बघू शकता एकदम छान शिजले, पाणी पण सगळं सुकून गेलेलं आहे. तर इथे ना सगळे फळांचे झाडं दिसतील तुम्हाला, सगळे आपल्याला लिची मिळेल, किवी मिळतील. तर इथे बघू शकता हे लीच वॉटर ॲपल आहे. तर इथे सगळे इंडोर प्लांट्स आहे, बघू आता भारी आहे ना. Hi hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता 11 वाजले, सुट्टी आहे आणि बघू शकता किती ऊन, म्हणजे किती असं मोकळं आकाश दिसतंय, एकदम ढग कशी दिसतंय एकदम. आणि इतकं ऊन आहे ना, खरंच खूप ऊन आहे. आणि झाडांना मी आता इतक्यात पाणी टाकलं, नाही तर कळ्या सगळ्या अशा होऊन गेल्या होत्या, ह्या सगळ्या कळ्या गुलाबाच्या वगैरे. तर आता पाणी टाकलं आणि कपडे पण मस्त सुकून गेलेले छानपैकी. तर तेच आता ना स्वयंपाक करते, पीठ मळून ठेवलं आणि थोडं हळूहळूच करते कारण सुट्टी आज आणि उशिरा उठली होती थोडीशी. तर आज तर झाडं पण लावायची मला, आज माती घेऊन यावं लागेल झाडांची. आणि आपल्या रूममधलं ना बरंचसं काम पूर्ण झालं किड्स रूममधलं. आज कलर चॉईस करायचा आहे, आज कलर घेऊन यायचा आहे. बघू आता कोणता कलर चॉईस करतो. वैभव अजून आले नाही हॉस्पिटलमधून, येतीलच तेव्हा मग कलर चॉईस करू आणि मग घेऊन येऊ. आणि लवकरच आपला किड्स रूम पण तयार होणार आहे. आणि असंच, आणि आज स्पेशल मी करणार आहे मस्त कारले, ते पण भरलेले कारले. खूप दिवसांनी कारले खाणार आहे. तर मी कशी करते माझ्या पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवते. क्रिस्पी वरतून आणि मध्ये मऊ, एकदम छान लागतात, कडू लागत नाही. तर तसे कारले करणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते, चला. आणि इथे कियारा विहान खेळताय, सुट्टी आहे आज, म्हटलं खेळा. आणि घर पण मी आवरलेलं आहे, फक्त झाडायचं बाकी आहे. किड्स रूम एकदम रेडी होणार आहे. बंक बेड पण बघायला जायचं आहे. वॉर्डरोब पण इथे, वॉर्डरोब इथे ह्या साईडला येतील, वॉर्डरोब इथे याच्या खाली, लॉबच्या खाली. आणि हे पण पूर्ण कव्हर करून घ्यायचं नंतर. इथे वॉर्डरोब येतील, इथे स्टडी टेबल येतील आणि तिथे बंक बेड येईल. आणि इथे कियाराचं ड्रेसिंग टेबल इथे किंवा मग इकडे कुठेतरी येईल ड्रेसिंग टेबल, तिच्यासाठी करणार आहे मी छान. तर असं रूमचं काम झालेलं आहे ऑलमोस्ट अर्धं.
चला तर इथे मस्त असे कारले आणलेले आहे, आपले गावठी कारले आहे. तर त्याचीच मस्त रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला, भरलेली कारले बघू शकता. तर कारल्याचे जे दांडे असतात ना ह्या, तर त्या मी अशाच ठेवणार आहे अशा, तर त्या काही काढायच्या नाही. तर चला आता इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि इथे कारले, आणि आता फक्त मधून कट करणार, जसं आपण भरीत कारले किंवा भरीत म्हणजे वांगे बिंगे करतो त्याला. आणि असं बघून घ्यायचं, त्याला बिया पण नाही, बघू शकता इथे. तर पाण्यामध्ये ठेवणार मी ते करून तसं. तर सगळ्या कारल्यांना मी अशी कट मारून घेते आणि नंतर मसाला तुम्हाला दाखवते मी. इथे गच्चीवर आली आहे, इतकी भारी कोथिंबीर आलेली आहे ना. मला म्हणजे मी विचार पण केला नव्हता, खाली मी खूप वेळा लावायचा प्रयत्न केला पण कधीच नाही आली. गच्चीवर लावली तर इतकी मस्त आलेली आहे. तुम्हाला तर इथे मेथी लावली होती, मेथी तर काही एक आलेलं आहे मेथीचं, पण हे कसलं वेलाला काय माहिती. थांब तसं नाही, असं टाकायचं दे. मेथी काय मेथी येते की नाही, पण कोथिंबीर खूप भारी आली, तुम्हाला दाखवते. तर बघू शकता कोथिंबीर खूप छान आली, जवळून बघू शकता इथे इतकी भारी दिसते ना कोथिंबीर, वाव. तर अशी कोथिंबीर आलेली आहे. तर ना मी काय करते आता वरचे वरचे थोडे थोडे पानं तोडून घेते, कारण खाली मला याच्यात टाकायचं आहे, काय म्हणतात आपलं कारल्यामध्ये, वरचं वरचंच तोडून घेते. आपण वरची वरची कोथिंबीर तोडत राहिलो ना तर अजून फुटते ती छान. ससा आला तर मला <laughs> घाबरले मी, इतका भारी वास येतोय कोथिंबीरचा खरंच.
फोटो फोटो.
तर बघू शकता मी एवढी कोथिंबीर तोडलेली आहे, आपली घरची ऑर्गॅनिक कोथिंबीर. तर आता पाणी टाकून देते. तर आपली ऑर्गॅनिक कोथिंबीर आणि ना त्याला तर धुवायची पण गरज नाही, एवढी ऑर्गॅनिक आहे, त्यात औषध नाही काहीच नाही, एकदम मस्त लावली होती. तर मी अशीच टाकणार आहे. आणि मस्त कोथिंबीर आहे, म्हटलं आता कोथिंबीरच नाही कसं काय करावं, आणि कोथिंबीर शिवाय मजाच नाही कारल्यांना. इथे शेंगदाण्याचं कूट घेते, तर जास्त नाही घेणार मी, जास्त जास्त टाकत नाही, जास्त जास्त टाकलं ना तर ते खूप असं वेगळंच लागतं. आणि कोथिंबीर चिरायची गरज नाही, कारण एकदम छोटे छोटे पानं आहे. बघू शकता आपली कोथिंबीर, ऑर्गॅनिक कोथिंबीर खूप भारी आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकते
कच्चा खाल्ला तर भारी वाटतं.
लाल तिखट, हळद आणि भरपूर सारी धना पावडर टाकते. आणि मसाले वगैरे काहीच टाकणार नाहीये त्याच्यामध्ये. आणि त्याच्यात टाकते आता थोडंसं तेल.
थोडंसंच तेल टाकणार, जास्त नाही. आणि आपलं पाणी आता मीठ टाकते याच्यात चवीनुसार आणि मिक्स करून पाणी टाकणार. जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. आणि अशी पेस्ट करून घ्यायची घट्टसर. तर आपला हा मसाला एकदम रेडी होतो, बघू शकता असा मसाला रेडी होतो. सिंपल आपल्याला ना कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे मी आता पहिलं कारलं भरून दाखवते तुम्हाला. आणि त्या कोथिंबीर इतकी छान चव येते, एकदम ऑर्गॅनिक कोथिंबीर आहे आणि इतकी बघू शकता असं कारलं भरलेलं आहे. तर मी आता ना सगळे कारले तसेच पटापट भरून घेते आणि झटपट अशी भाजी आपली तयार होते. तर इथे आपले कारले सगळे भरून झाले आहे आणि यात थोडासा मसाला आहे तो मी असंच वरतून टाकणार. तर आता याच्यात ठेवून घेते कारले सगळे. तर असे आपले कारले भरून झालेले आहे. तर आता फोडणीची तयारी, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण लागणार आहे भरपूर सारा. तर आता मी लसूण सोलून घेते आणि मग तुम्हाला डायरेक्ट फोडणी दाखवते. तर आता आपण मस्त कारल्यांना फोडणी देऊ. आणि माझ्या चपात्या पण झाल्या आहे, तेल तापलेलं आहे, जिरे टाकून बघू बरं. तर बघू शकता जिरे मस्त फुलत आहे, तर जिरे टाकायचे आहे. नंतर मोहरी टाकायची भरपूर, जिरे मोहरी खूप छान लागतात त्याच्यामध्ये. आणि इथे हा भरपूर सारा लसूण टाकायचा आहे आणि इथे हिंग टाकते मी थोडंसं मस्त फोडणीला. आणि आपला कढीपत्ता. तर मस्त छान फ्राय होऊ द्यायचं आहे लसूण वगैरे सगळं. एकदम सिंपल फोडणी आहे, एवढी काही हे नाही. तर लसूण पण मस्त फ्राय झालेला आहे. आता आपले कारले टाकून घेऊ आणि कमी गॅस करायचा. आणि हा मसाला होता ना तो सुद्धा याच्यात टाकते आपण. तर आता मिक्स करून घ्यायचं फक्त.
खालीवर करून घ्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर याच्यात मीठ टाकायचं आहे थोडंसं वरतून शिजण्यासाठी, आणि मिक्स करून बघू शकता इथे कशी दिसते आपली भाजी. आता कमी गॅसवर ना थोडं थोडं शिजून घ्यायचंय. थोडंसं पाणी पण टाकायचं याच्यामध्ये. तर पाणी टाकते असे दिसतंय आणि थोडंसं पाणी टाकते मी, म्हणजे छान शिजतील ते कारले वाफेवर आणि झाकून द्यायचे. तर आपले मस्त कारले रेडी होतील. तर चला आता आवरून देते सगळा पसारा. इथे आपले असे कारले झालेले मस्त रेडी, बघू शकता एकदम छान शिजले आणि पाणी पण सगळं सुकून गेलेलं आहे. इतके भारी दिसतंय ना, मऊ मऊ झालेले आहे. तर अजून थोडंसं क्रिस्पी करणार वरतून. तर इथे दूध पण आणलंय, आता चहा ठेवते. तर इथे मी आवरलेला आहे. तर ना जवळच्याच नर्सरीमध्ये जायचंय मला ना, माती आणायची आहे, कारण मला झाडं लावायची. म्हटलं आज झाडं लावून देते संध्याकाळी. म्हणजे संध्याकाळ झालीच, ऑलमोस्ट 5 वाजलेले आहे. आणि वातावरण बघू शकता असं झालेलं आहे मस्त, असं झालेलं आहे, छानपैकी वातावरण झालेलं आहे, खूप भारी वाटतंय ना. सनसेट थोड्या वेळानेच होईल मस्त. <coughs> तर झाड लावायची माती आणायची आहे. आणि एक प्लांट मी इतकं छान बघितलं होतं याच्या म्हणजे असं इंस्टाग्रामला वगैरे असं खूप छान एक प्लांट फुलांचं बघितलं, एकदम फुलं तसं भेटलं ना मला. तर ते कोणतं प्लांट आहे ते तुम्हाला ना भेटलं तर तुम्हाला नक्की ते दाखवेल मी प्लांट. नाहीच भेटलं तर पिक्चर दाखवेल शेजारी, तर म्हणजे फोटो दाखवेल प्लांटचा आणि नाव पण सजेस्ट करेल तिथे. खूप भारी प्लांट आहे, नक्की आणा आणि इतकं छान आहे. तर तेच आता मी ना माती वगैरे घेऊन येते झाडांसाठी, जेवढी आता घेता आली तेवढी घेते आणि जेवढे मला झाडं लावता आले ना आज तेवढे लावते. तर चला आता थोड्या वेळाने निघतो आम्ही. आणि इतके चहा घेतला, विहान गेलाय क्लासला आणि आता मी, वैभव आणि कियारा चाललो नर्सरीमध्ये. चला तर इथे विजय राज नर्सरी आहे, तिथे आलेले आहे. तिथेच आता माती वगैरे बघतो आम्ही.
फळांची आहे तिथे.
ए हे काय हे डोंगराला उगलेले असतात नाही असे झिनिया?
अवाकाडोचं पण आहे. हा हा, हे बघ ना, सफरचंद आहे.
हा बघू ना, चला ना.
बघायचं का?
कुठे फळांची?
कुठे आहे ते?
ह्या इकडे राहतात फळांचे.
ते इकडे.
वा,
सेवंतीचं कुठं? सेवंतीचं रोप
तर इकडे सगळे फळांची झाडं, इथे विहीर आहे.
हे बाई, असं काही केला होता ते.
हा.
हे आपल्याकडे झाड आहे ना, जा की याला पळत पळत.
जर फोटो ते लावतात ना फर्टिलायझर, मग ते टाकू आपण.
हे किती भारी दिसत हे फॉक्स, काय आपल्याकडे आहे नाही का ते फाईव्ह फॉक्स काहीतरी.
हा
वाव काय भारी दिसतंय.
हे का
हा इथे फळांचे पा.
सफेद जांभूळ.
हा तेच व्हाईट जांभूळ नाही का म्हणत होती ते. हे सगळे इथे फळांची झाड आहे बघू शकता. ऍपल, ऑरेंज काय असेल ते. कोकम सुद्धा आहे बा, कोकम,
हा हे बघ, हे आलेले.
वॉटर ऍपल, लिची. हे लिचीचं पण झाड आहे. ओ लिची,
हा ना मग
वॉटर ऍपल म्हणजे व्हाईट ऍपल ते.
किवीचे आहे.
किवीचं पण आहे.
हा
हे मला किवीचं घ्यायचं होतं, कितीला आहे काय माहिती, बघू ना आपण. गच्चीवर लावून देऊ मस्त आपण. असं वेल असतं ते किवी वेल असतं मोठं असं झाड.
किवी कसे आहे का? वेल आहे का?
तर बघू शकता इथे किवी, वॉटर ऍपल.
जायफळ आहे.
किवीचा विचारू आपण कितीला आहे.
हा ना. हे काय एवोकाडोचं.
ॲव्होकॅडो आहे. आणि हे ऑल स्पायसेस पा, ऑल स्पायसेस भारी वास येतो त्याचा, एकदम लवंगा.
हा काय कितीला होतं तिकडे?
तिकडे 60 रुपयाला. जायफळ आहे इथे. ब्रेड फ्रूट, ब्रेड फ्रूट म्हणजे काय असतं? चिकू. आपण याचं घेऊ, किवीचं घेऊ. किवीचं घ्यायचंय मला.
नाग केसर काय राहतं?
इथे लिंबू आहे.
नाग केसर
काय आंबा असेल नागकेशर. आणि इथे मोठे, तेव्हा ते मोठे झाड आहे पा सगळ्यात.
नाही ना वेगळं. हे बेच आहे लाल चंदन. कोणतं हे का?
हा स्टार फ्रूट हे त्याला येतात ना, पलदाईने आणलं होतं ते, इथूनच घेतलं होतं तिने.
आणि व्हाईट जांभूळ कोणतं काय राहतं?
त्या तिकडे ते आपण नाही का खाल्ले ते, ते असे व्हाईट चव नाही लागत ते.
हा ते ते वेगळंच दाखवते ना, बदामासारखे. तिथे आलेले आहेत. हे बाई, हे आलेले आहेत व्हाईट जांभूळ हेच ना.
काय ते? हा फुलं आलेले हेच व्हाईट जांभूळ.
ते त्या तिकडे खूप आलेले आहेत.
त्याला फळ पण आलं असेल ना मग बहुतेक.
नाही ना, हे बघ इकडे येतात ते आता. हे बघ इथे खूप आहेत या झाडाला.
येतील म्हणजे. हा येतील.
हा म्हणजे पूर्ण वाढ आहे ना त्याची.
हा म्हणजे त्याला येतील फुलं आले म्हणजे येतील ते.
हे बघ याची, हे बघ याला येईल.
आपण ना किवीचा विचारू आपण, किवीचं कितीला आहे.
कोणतं बघ, लिची.
लिची पण छान ते येतात नाही का, खूप गोड येतात ते.
हा हा लिची आणि किवी कसं येतं ते किवीचं झाड बघ ना कसं दिसतं.
किती महाग भेटतं बघितलं ना ते किवी. तर इथे ना सगळे फळांचे झाडं दिसतील तुम्हाला सगळे. आपल्याला लिची मिळेल, किवी मिळतील. तर इथे बघू शकता हे वॉटर ऍपल आहे आणि लिचीचा आहे. आणि हे ऑल स्पायसेस इतकं छान म्हणजे वास येतो, असा हात फिरवला ना खूप मस्त सगळे, म्हणजे असं वाटतं की लवंग, जिरे, मिरे काय असेल ते एकत्र प्लांट आहे, त्याला ऑल स्पायसेस प्लांट म्हणतात. आणि इथे ना स्टार फ्रूट सुद्धा आहे. तर माझ्या बहिणीकडे आहे स्टार फ्रूट, तर त्याला स्टार फ्रूट सुद्धा येतात असं आहे. तर कलमी झाडं असतात तर त्याला भरपूर येतात स्टार फ्रूट. आणि इथे सफरचंदाचे झाड आहे बघू शकता एवढे. कुठे गेले डॅडी?
इथे सफरचंद बर का, ऐकलं का?
पाहिजे होतं ना.
ऍपलचं झाड इथे कोणतं आहे?
ए
थांबा आली. इथे ऍपलचं झाड आहे, पण मी ना तयार केले आमच्या घरीच ऍपलचं झाड. तर इकडे या साईडला इथे लक्ष्मण फळ आहे, नंतर इथे बाकीचे चिकू वगैरे असे झाड आहे, ब्रेड फ्रूट आहे. ब्रेड फ्रूट काय असतं ते नक्की मला कमेंट करून सांगा, कारण मला माहिती नाही ब्रेड फ्रूट. आणि बाकी मग इथे ना ॲवाकाडोचं आहे, बघू शकता ॲवाकाडोचं झाड कसं दिसतं, असं दिसतं ॲवाकाडोचं झाड.
दीपा, हे काय आहे ग?
रुद्राक्षाचं झाड आहे हे.
हे काय आहे?
तर हे किवी आहे, मला किवी घ्यायचं आहे, बघूया आता कितीला आहे. तर असं झाडच असतं आणि वेल सारखंच वाढतं वरती.
हा.
तर हे किवीचं झाड बघू, ट्राय करून लावू हे. तर बघतो चला. तर आता इथे तर बघितले फळांचे झाडं सगळे, आणि आता किमती विचारू काय आहे किमती सगळ्या फ्रूटच्या झाडांची. तर ह्या साईडला सगळे फ्रूटचे झाडं आहे. बाकी मग हे दिसत असेल ना ग्रीन, त्याच्यामध्ये इंडोर प्लांट आहे. हा हे का ते टाकलं होती नाही, नाही ते नाही, वेगळं ते. मला गार्लिक वाईन घ्यायचंय, चला. तर इथे सगळे इंडोर प्लांट्स आहे, बघू आता. भारी आहे ना, मध्ये छान वाटतं. बघू शकता सगळे असे इंडोर प्लांट्स मध्ये ठेवलेले, वाढायलाच वेळ लागेल ते. हे सुद्धा आहे माझ्याकडे, हे आहे, हे आहे, हे आहे, हे सुद्धा होतं पण मरून गेलं. तरी ते सगळे असे प्लांट्स आहे, शोचे आपले फुलांचे प्लांट्स आहे. तुम्हाला दाखवते, मी गुलाबाचे नेले होते इथून. थांब, बघू शकता फुलांचे झेनी, काय म्हणतात आपलं, तर मला आठवत नाही त्याचे, रातराणी वगैरे अशी झाडं आहे. व्हाईट आहे का? थांबा, मला ना भेटलं नाही ते. हा त्या नाही घ्यायच्या सिमेंटच्या कुंड्या आता. तर मला हे भेटलंच नाही, गार्लिक वाईन ते घ्यायचं होतं, तर तेच घ्यायचं होतं मला गार्लिक वाईन. आणि माती ना घ्यायची होती, पण ती माती नाही आहे, लाल काळी माती आहे. तर त्याच्याऐवजी आम्ही ना लिचीचं झाड घेतलेलं आहे फळाचं, मस्त गच्चीवर लावण्यासाठी. आणि मागे बघू शकतो वातावरण कसं झालं, किती छान दिसतंय सगळं सनसेट.
दिसतंय. सगळे आलो, माती काही भेटलीच नाही मला. आणि मला जे प्लांट पाहिलं होतं ना, गार्लिक वाईन म्हणतात त्याला, ते पण नाही भेटलं. पण लिचीचं प्लांट आणलेलं आहे फायनली. मी गेली का झाडं घेऊनच येते काही ना काही. बघू शकता लिचीचं, तर ते बोलले 2-2.5 वर्षांनी येतं. तर एवढं आहे मोठं हे लिचीचं प्लांट आहे. तर 2-2.5 वर्षांनी त्याला लिची भरपूर येतात. तर फायनली घेऊन आली. वरती गच्चीवर लावून देऊ मस्त. बादली आहे माझ्याकडे एक रंगा कलरची बादली होती मोठी, त्याच्यामध्ये लावून देणार लिचीचं प्लांट. तर असं आम्ही ठरवलंय की ना गच्चीवर सगळे फळांचेच लावायची झाडं, तर त्याच्यामुळे मग गच्चीवर लावण्यासाठी आणलेले आहे. पण मला आज हे लावायचे होते, पण त्याला मातीच भेटली नाही. बघू आता उद्या परवा माती घेऊन येऊ. चला बोलते नंतर तुमच्याशी. आणि सनसेट पण इतकं छान झालेलं आहे तिकडे मागे बघू शकता. तर आता इथे स्वयंपाक करते आणि नर्सरीतून आलो. त्याच्यानंतर मग तुम्ही बघितलं असेल मस्त लिचीचं झाड आणलेलं आहे. इथे दूध तापत ठेवलं, तर भाजी करते. तर मस्त वांगे बटाट्याची मस्त रशाची भाजी करणार. भात झाला, पोळ्या झाल्या. तर तेच मस्त मला ना ते झाड घ्यायचं होतं, काय म्हणतात आपलं, कोणतं वाईन, गार्लिक वाईन. तर मी फोटो मेन्शन करेल याच्यावर, कसं दिसतं ते. तर ते घ्यायचं होतं पण ते काही मिळालं नाही. तर आता दुसरीकडून घेईल. आणि माती पण काही भेटली नाही, कारण ती माती वेगळी होती. ते बोलली की माती आली नाही सध्या, लाल माती. तर मग माती पण नाही घेतली, पण लिचीचं झाड घेऊन आली मी. आणि मस्त छान छान फळांचे झाडं भेटतात. आणि आपल्याकडे जर जागा असेल, टेरेस असेल, तर आपण टेरेसवर मोठे मोठे ड्रम आणून त्याच्यामध्ये फळांची झाडं लावू शकतो. आणि मस्त छान येतात पण, कारण वरती लावलेले आम्ही ड्रममध्ये आंब्याची झाडं, त्याला आंबे सुद्धा येतात आणि लिंबू सुद्धा भरपूर येतात, तुम्ही बघितलं असेल. तर तेच मग लिचीचं झाड आणलं, तर मोठ्या टाकीत लावायचं आहे आम्हाला ते लिचीचं झाड. तर ते लवकरच लावून देईल. आणि त्याच्यानंतर मग भाज्या आणायला गेली, भाज्या आणल्या. मस्त चक्की भेटलेला आहे मला एक छानपैकी, तुम्हाला दाखवते मी. चक्की कुठे ठेवला? तर बघू शकता असा चक्की भेटलेला आहे. तर हा अर्धा किलो आहे. तर किती 30 रुपयाला भेटला हा एवढा चक्की. तर मस्त म्हणजे डांगरापेक्षा छान कडक असतो आणि मस्त भाजी होते त्याची. मस्त मोहरीची फोडणी देऊन त्याचे आपण, तुम्ही अजून काय काय करता त्याचं नक्की मला कमेंट करून सांगा. काय काय पदार्थ बनवू शकतो आपण याचे, तर ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर अजून तर आहे सध्या, तुमच्या जर कमेंट्स आल्या तर मी त्याच पद्धतीने काहीतरी बनवून बघेल. तर असं चक्की.
तर चला आता मी ना भाजी करून घेते आणि व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आज नर्सरीत गेलो, नर्सरी तुम्हाला दाखवली, मस्त फळांची झाडं दाखवले, तर कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ इथेच एंड करते. आणि कारल्याची भाजी दाखवली मी, भरलेली कारले, ती रेसिपी कशी वाटली ती पण नक्की सांगा मला कमेंट करून. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.